तुमचं बोलणं लोकांच्या मनात घर करावं असं वाटतंय? मग ही दहा पुस्तके तुमच्यासाठी आहेत. The communication book. संवादात छोट्या छोट्या गोष्टी मोठा फरक करतात. चव्वेचाळीस टिप्स ज्या तुमचे बोलणे स्पष्ट आणि प्रभावी बनवतील. How to Read a Person Like a Book. लोकांचे बॉडी लँग्वेज डिकोड करायला शिका. लोक जे बोलत नाहीत ते समजून घ्या आणि प्रत्येक संभाषणात पुढे राहा. How to Win Friends and Influence People. लोकांना आपलंसं कसं कराल याचं रहस्य. या पुस्तकाने लाखो लोकांचे नातेसंबंध आणि करिअर बदलले आहे. Develop Self Confidence by Public Speaking. प्रेक्षकांसमोर बोलताना घाम सुटतो? डेल कार्नेगीच्या या पुस्तकाने तुमचा आत्मविश्वास स्टेजवर चमकेल. Never Split the Difference. वाटाघाटींमध्ये नेहमी जिंका. एफबीआयच्या टॉप निगोशिएटरने बनवलेली स्ट्रॅटेजी तुम्हाला मास्टर बनवेल. Talk Like TED. T E D Talk सारखं प्रभावी बोलायचं. तुमच्या आयडियाला लाखो लोकांपर्यंत पोहोचवणारं रहस्य या पुस्तकात आहे. Games People Play. लोकांच्या डोक्यात काय चाललंय हे समजून घ्या. मानसशास्त्रावर आधारित या पुस्तकात आहे संवादातील लपलेल्या खेळांचं रहस्य. What Everybody Is Saying. शब्दांशिवाय लोकांचं मन वाचायचं. एफबीआय एजंटच्या बॉडी लँग्वेज टिप्स तुम्हाला मास्टर डिटेक्टिव्ह बनवतील. The First Minute. पहिल्या मिनिटातच लोकांना प्रभावित करा. संभाषणाची परफेक्ट सुरुवात कशी करायची हे शिका. The Laws of Human Nature. लोकांचं वर्तन आणि भावना समजून घ्या. रॉबर्ट ग्रीनचं हे पुस्तक तुम्हाला इतरांचं मन वाचण्याची सुपर पॉवर देईल.